चाळीसगाव निवडणूक म्हणजे वैर नव्हे, विचारांचा संघर्ष. मतदान केंद्रावर प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या भेटीतून लोकशाहीचा आदर्श. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी शांततेत मतदान पार पडले. संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत लोकशाहीचे अत्यंत सुंदर आणि आदर्श चित्र पाहायला मिळाले. निवडणुकीत थेट एकमेकींविरोधात उभ्या असलेल्या प्रमुख प्रतिस्पर्धी उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या सौ. प्रतिभाताई मंगेश चव्हाण आणि शहर विकास आघाडीच्या श्रीमती पद्मजा राजीव देशमुख या दोघींची मतदान केंद्रावर झालेली भेट सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. मतदान केंद्रावरील सौहार्दपूर्ण भेट. शहरातील एका मतदान केंद्रावर दोन्ही उमेदवारांची अचानक समोरासमोर भेट झाली. दोन्ही बाजूंचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित असतानाही दोघींनीही निवडणुकीतील कडवटपणा बाजूला सारत अत्यंत सौहार्दपूर्ण वातावरणात एकमेकींशी संवाद साधला. प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून लढत असल्या तरी चाळीसगाव शहराच्या भविष्यासाठी आणि विकासासाठी असलेली त्यांची तळमळ समान असल्याचे या भेटीतून दिसून आले. संस्कार आणि मोठेपणा टिकून. या भेटीने राजकारणातील एक महत्त्वाचा आणि सकारात्मक संदेश दिला आहे. निवडणूक ही केवळ विचारांचा संघर्ष आहे, वैयक्तिक वैर नाही, हे दोघींनी आपल्या कृतीतून सिद्ध केले. स्पर्धा असली तरी संस्कार टिकून आहेत. राजकीय मतभेद असले तरी सार्वजनिक जीवनात आणि वैयक्तिक संबंधात शिष्टाचार, आदर आणि सौजन्य कसे जपावे याचे उत्तम उदाहरण या घटनेने घालून दिले. मतभेद असले तरी मराठी मनाचा मोठेपणा टिकून आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीतही एकमेकींचा आदर राखून विरोधकांनाही सन्मानाने वागवण्याचा मराठी मनाचा मोठेपणा या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाला. लोकशाहीची खरी सुंदरता. लोकशाहीची खरी सुंदरता याच क्षणांमध्ये दडलेली असते. चाळीसगावच्या या निवडणुकीने विरोधात उभे राहूनही आदर, शिस्त आणि संयमाची पातळी कशी राखावी याचा आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवला आहे. अत्यंत तणावाच्या आणि स्पर्धेच्या वातावरणातही राजकीय संस्कृती जपणाऱ्या या भेटीबद्दल शहरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. राजकीय पक्ष आणि विचारधारा वेगळ्या असल्या तरी शहराचे हित हेच अंतिम ध्येय असते आणि त्यासाठीचा संघर्ष सभ्य पद्धतीने करता येतो, हे चाळीसगावच्या या दोन प्रतिष्ठित महिला उमेदवारांनी दाखवून दिले आहे. लोकशाही मूल्यांचे जतन करणाऱ्या चाळीसगावच्या निवडणुकीला या आदर्शपूर्ण घटनेमुळे सलाम.